फास्ट फूड ही जी संकल्पना जी आहे ही पाश्चिमात्य देशांमध्ये जास्त होते. आता फास्ट फूडमध्ये जास्त करून तुम्हाला पिझ्झा, बर्गर आणि यातले जे तळलेले किंवा इतर काय आयटम्स असतील हे तुमच्या लक्षात येतात. पण मी जे फास्ट फूड बघितलं ते फास्ट बनणारं फूड म्हणाल तर तुम्ही एक्झॉटिक व्हेजिटेबल्स. या एक्झॉटिक व्हेजिटेबल्स मोस्टली 2 किंवा 2पेक्षा जास्त भाज्यांचे क्रॉस करून हायब्रिड करून बनवले जातात आणि ह्या भाज्या बनवायला खूप सोप्या आहेत आणि फास्ट बनतात.
US मधलं शिक्षण, US मधला जॉब, ट्रिपल ग्रॅज्युएट असताना सुद्धा मायदेशी परतून ज्यांनी भारतीय शेतीला आधुनिकतेची जोड देण्याची स्वप्न पाहिली, चला सन्मान करूया त्या बळीराजाचा.
लहानपणापासून शेतीची आवड आणि शेतीबद्दल असणारी आपुलकी यामुळे शुभम यांनी 10वी झाल्यावर शेतीचे शिक्षण म्हणजेच BSc agri करण्याचे ठरवले.
ज्यावेळेला शिक्षण पूर्ण झालं BSc ॲग्रीचं, त्यावेळेला एवढ्या शिक्षणावरती काही होत नाही आहे. ज्यावेळेला असं समजलं की एकतर शेतीत पूर्ण झोकून द्यावं लागेल किंवा मग नोकरी करावी लागेल. नोकरी करायला गेलं तरी 10-15 हजार, ती परिस्थिती 10 वर्षात, मागच्या 5 वर्षात तीच आहे. मागच्या 10 वर्षात काही बदललं नाही. की नोकरीची 10-15 हजार म्हणजे नोकरी, आणि शेती केली तर काय ती व्यापाऱ्यांचं धन, असं म्हणून त्या शेतीला कुठंतरी डाऊनमध्ये बघण्याचं काम सुरू होतं. आणि त्यातच MBAला ॲग्रो बिझनेस स्पेशल ठेवला आणि मग हे पूर्ण शिक्षण पूर्ण करता करताच मला परदेशी जाण्याची संधी आली. परदेशात युनिव्हर्सिटी ऑफ मिनिसोटा, जे मिनिसोटा स्टेटमध्ये ही जी युनिव्हर्सिटी आहे, या युनिव्हर्सिटीच्या मी Farm and agro business management या सब्जेक्टसाठी ॲडमिशन घेतलं.
परदेशात शिक्षण घेतल्यानंतर शेतीसाठी लागणारा अभ्यास केला आणि शुभम आपल्या मायदेशात परत आले आणि येथे येऊन त्यांनी शेती करण्याचे ठरवले.
2022 साली परदेशातलं शिक्षण संपवलं, तिथली इंटर्नशिप संपवली आणि परत मायदेशाकडे रवाना झालो. मायदेशी भारतात परतल्यानंतर पुण्यातल्या आपल्या या शेतीच्या ठिकाणी आलो आणि मी असं ठरवलं की घरचा जो शेतीचा व्यवसाय जो आहे, परंपरागत जो व्यवसाय आहे तो परंपरागत व्यवसाय तर सुरू ठेवायचा आहे, पण याची मुळं बदलली गेली पाहिजे. परंपरा तर ठेवायची आहे. ज्यावेळेला मी भारतात पुन्हा माघारी आलो त्यावेळेस लक्षात आलं की शेती जी आहे ही लोक साधीच करतायत. अजूनही शेती त्याच प्रकारची तीच ट्रेडिशनल मेथड आहे, फक्त नवीन काय आला असेल तो ट्रॅक्टर आलाय, बाकीचे खतं वगैरे देण्याच्या पद्धती, बाकी पाणी देण्याच्या पद्धती या त्या सगळ्या तसेच सेम. ज्यावेळेला वर्ल्ड वॉर 2 झालं होतं त्यावेळेस हा जो नायट्रोजन एवढा सगळा झाला होता हा ठेवायचा कुठं, हा अमोनिया वगैरे ठेवायचा कुठं, तर त्यावेळेला ते इंग्रजांनी तो तुमच्या शेतीमध्ये घाला, त्याच्यातून पैसे तयार करा.
असे काय काय प्रोपागंडाज तयार करून तुमच्या शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवलं की आणि आता शेतीला ते झालंय व्यसनासारखं, नशेसारखं झालंय. तुमच्या शेतीला जर तुम्ही युरिया घातला नाही तर तुम्हाला ते फळांमध्ये तुम्हाला ग्रोथमध्ये काय दाखवतच नाही. अशा अनेक गोष्टी आहेत.
शेती व्यवसायासाठी शुभम यांनी एक्झॉटिक व्हेजिटेबल्स या व्यवसायाची निवड केली आणि पुढे जाऊन सियाचीन Farm या नावाने आपला स्वतःचा नवीन व्यवसाय सुरू केला.
सियाचीन Farm ही संस्था सुरू करत असताना एक गोष्ट नेहमी खुणावत होती की ज्या लोकांमध्ये मी राहिलोय, ज्यांचा मी ना समाजाचा होतो, ज्यांच्या ना रक्ताचा होतो, ज्यांच्या ना अवतीभोवतीचा होतो किंवा ज्यांच्यासारखा दिसताना पण मी नव्हतो, पण तरी पण मी त्यांच्यात राहिलो, त्यांच्या छोट्या मोठ्या सवयी, राहणीमान या गोष्टींचा अभ्यास करत असताना मला त्यांची जी खाण्याची जी पद्धत होती, फूड हॅबिट, ही नेहमी लक्ष वेधून घ्यायची. कारण की भारत हा आपला कृषीप्रधान देश होता, संस्कृतीप्रधान देश आहे आणि यामध्ये बऱ्याचदा असं असतं की घरातली एक महिला, एक लेडीज जी घरचं किचन असेल किंवा घरचं ज्या सगळ्या गोष्टी आहेत ती घरी राहून सांभाळत होती, गृहिणी होती. आणि आता तो बदलत चालला आहे, पण परदेशामध्ये तसं नाही आहे. परदेशामध्ये जी समानता आहे ती कामामध्ये सुद्धा आहे की बाबा पुरुष असतील तरी सुद्धा किचनवर काम करतील, स्त्रिया बाहेर सुद्धा काम करतील. आणि या सगळ्या गोष्टींमध्ये बघत असताना फास्ट फूड ही जी संकल्पना जी आहे ही पाश्चिमात्य देशांमध्ये जास्त होते. आता फास्ट फूडमध्ये जास्त करून तुम्हाला पिझ्झा, बर्गर आणि यातले जे तळलेले किंवा इतर काय आयटम्स असतील हे तुमच्या लक्षात येतात. पण मी जे फास्ट फूड बघितलं ते फास्ट बनणारं फूड म्हणाल तर तुम्ही एक्झॉटिक व्हेजिटेबल्स. या एक्झॉटिक व्हेजिटेबल्स मोस्टली 2 किंवा 2पेक्षा जास्त भाज्यांचे क्रॉस करून हायब्रिड करून बनवले जातात आणि या भाज्या बनवायला खूप सोप्या आहेत आणि फास्ट बनतात इतर गोष्टींपेक्षा. आपल्या जसं मराठी किंवा भारतीय संस्कृतीमध्ये स्टेपल फूड म्हणून भाकरीकडे तांदळाची भाकरी, ज्वारीची भाकरी आणि इतर ग्रेन्सच्या भाकरी खाल्ल्या जातात, चपाती खाल्ली जाते. तसं तो स्टेपल फूडचा प्रकार तिकडे जास्त नाही आहे विदेशांमध्ये. तर तिकडे राईस वगैरे खाल्लं जातं. आणि ही गोष्ट मी पाहिली होती, झुकिनीसारख्या जे काही फळभाजी आहे ती कापून फक्त थोडीशी उकळून आणि त्याच्यावर थोडं सीझनिंग वगैरे वापरून या भाज्या खाल्ल्या जातात. आणि अशा अनेक प्रकारच्या भाज्या खूप कमी प्रमाणात शिजवून, खूप कमी कमी प्रमाणामध्ये त्याच्यामध्ये मसाले, सीझनिंग वगैरे ॲड करून ते खाल्लं जातं. आणि हा ट्रेंड मला खूप आवडायचा की बाबा किती फास्ट स्वयंपाक बनतोय आणि याच्यामध्ये 70% तुम्ही जे आहे ते जास्त जास्त करून व्हेजिटेबल्स वगैरे खाता आणि तो 20%चा पार्ट तो प्रोटीनचा येतो, 10% appetizers and remaining things, ज्याच्यामध्ये अशा प्रकारचा तो त्यांचा डाएट होता. आणि या डाएटमध्ये खरंच तुमच्या शरीराकडे खूप लक्ष दिलं जातं. ग्रीन व्हेजिटेशन्स आहे तुमच्या ज्या शरीरामध्ये जातं तर त्यावेळेला तुमचे शरीर आणि ब्लड मेटाबॉलिझम आणखी सुधारतं. ही गोष्ट जेव्हा ऑब्झर्व केली त्यावेळेला मी विचार केला की मी एक मिड मार्जिनल शेतकरी आहे. मी जर शेती करायची जर म्हणलं तर मला नगदी पिकं घेऊन उपयोग होणार नाही आणि शेती तर करायची आहे, पण जी पारंपरिक पद्धती याला फाटा तर द्यायचा आहे. तर अशा सिच्युएशनमध्ये मी व्हेजिटेबल प्रोडक्शनमध्ये काम करण्याचा निर्णय घेतला. आता माझं जे विजन आहे या बिझनेसला घेऊन की ज्यावेळी व्यवसाय करत असतो तुम्ही छोटी मोठी कुठलीही गोष्ट घ्या, इव्हन मोबाईल घ्या, तुम्ही जाल मोबाईलवाल्याकडे, तुम्ही कार घ्या, तुम्ही डीलरकडे जाल, तुम्ही गॅरेजचं काम असेल तर तुम्ही गॅरेजवाल्याकडे जाल. इव्हन तुम्हाला एक स्पेसिफिक आजार झाला तर तुमचा फॅमिली डॉक्टर आहे, तुमचा फॅमिली सर्जन आहे, तुमचा फॅमिली किराणावाला आहे, तुमचा फॅमिली गॅरेजवाला आहे, तुमचा फॅमिली farmer का नाही आहे, तुमचा फॅमिली शेतकरी का नाही आहे की जो तुमच्या फॅमिलीच्या फूड हॅबिट्स आहेत त्या फूड हॅबिट्सच्या अकॉर्डिंग तुमच्यासाठी कायम ग्रो करत राहील आणि तो तुमच्या ऑन डिमांड तुमच्यापर्यंत तो जे काही तुमची डिमांड आहे व्हेजिटेबल्समध्ये असतील की इव्हन फ्लोरीमध्ये असेल ते तुमच्यापर्यंत पोहोचवेल. असा शेतकरी तुम्ही का पकडत नाही किंवा ही संकल्पना भारतामध्ये का राबवली जाऊ शकत नाही की तुमचा एक फॅमिली farmer आहे, फॅमिली ग्रोअर आहे. तर ज्यावेळेला बिझनेसची टॅगलाईन, सुरुवातीची टॅगलाईन म्हणून your professional grower by choice म्हणून ही टॅगलाईन घेऊन आम्ही व्यवसायामध्ये उतरतोय. आणि विजन ही जी आहे हे विजन फक्त एकट्या सियाचीन Farm पुरतं नाही आहे की सियाचीन ही Farm आहे आणि हे शेतकऱ्यांचा यातून काय फायदा होईल की शेतकरी मला काहीतरी या बिझनेसला काहीतरी विकतील आणि शेतकऱ्याला काहीतरी सेवा विकल्या जातील, त्यातून पैसे मिळवले जातील. याहीपेक्षा शेतकऱ्यांसाठी एक तयार मॉडेल कसं बनवता येईल की शेतीचं जे मिड farmer, मिड मार्जिनल शेतकरी आहेत किंवा स्मॉल मार्जिनल शेतकरी आहेत, इव्हन 2 गुंठ्यापासूनचे जे शेतकरी आहेत, त्यांना सुद्धा या छोट्याशा सेक्टर लँड होल्डिंगमध्ये जास्तीत जास्त उत्पादन कसं मिळवता येईल, त्यांना जास्तीत जास्त रिच कस्टमरचा कसा मिळवता येईल, तो मनीचा जो लिक्विडिटी आहे, मनी फ्लो जी आहे तो मेंटेन कशी करता येईल, याचं एक मॉडेल बनण्याचा प्रयत्न सियाचीन फार्म्स यांच्या संस्थापक फाउंडरच्या माध्यमातून नात्याने मी तुमच्यापर्यंत सांगेन. आणि सन्मान बळीराजासारख्या ज्या योजना आहेत, Zytonic Fan Club आणि सन्मान बळीराजाचा या सर्वांचा मी आभार व्यक्त करतो की ज्यांनी माझ्यासारख्या तरुणाला, एका नव्या तरुणाला इथं संधी उपलब्ध करून दिली, एक मंच उपलब्ध करून दिला. आणि हे मंच उपलब्ध करून देणं अनेक शेतकऱ्यांना स्फुरणाचं काम, स्फुरण देण्याचं काम करेल, प्रेरणा देण्याचं काम करेल, यात नक्कीच वाद नाही आहे. भारतीय शेती प्रणाली जी आहे या शेती प्रणालीमध्ये मातीला अनन्यसाधारण महत्त्व आहे. कुठलीही माती माती केव्हा म्हणवली जाते तर ज्या मातीमध्ये एकूणात कमीत कमी 4%, minimum 4% of inert matter, organic material ज्या वेळेला असतं तर त्यावेळेला हे मटेरियल माती म्हणून ओळखलं जातं, अदरवाईज ते गौण खनिज म्हणून ओळखलं जातं. तर आपली जी माती आहे या मातीला सुधारवण्याचं काम एक चांगली इनिशिएटिव्ह घेऊन येणारी संस्था करते, ज्याचं नाव आहे झायडेक्स. आणि त्यांचं जे झायटॉनिक हे जे प्रोडक्ट आहे हे प्रोडक्ट मातीला सुधारण्याचं काम करतंय, त्याच्यामध्ये ऑर्गॅनिक मॅटर जो आहे तो वाढवण्याचं काम करतंय. मी एक शेतकरी म्हणून मी माझ्या फॅमिलीला कधीच कुठलंही केमिकल रेसिड्यू असणारं अन्नपदार्थ खाऊ घालणार नाही, ना की माझ्याकडून विकत घेणाऱ्या किंवा माझ्या शेतीतले वापरले जाणाऱ्या कुठल्याही व्यक्तीला केमिकलयुक्त विनाकारण रेसिड्यू असणारं पदार्थ मी कधी खाऊ घालणार नाही, सजेस्ट करणार नाही. झायडेक्स सारखे प्रोडक्ट मी स्वतः वापरलेले आहेत, आजही वापरतो. या प्रोडक्ट्समध्ये रेसिड्यू शिल्लक राहत नाहीत. तुमच्या जे इतर काही आजारांना जे कारणीभूत असतात, जे तुमच्या जठरामध्ये जाऊन थांबतात, नंतर इंटेस्टाईनमध्ये जाऊन थांबतात, असं कुठलंही केमिकलचं पदार्थ नाही. प्युअरली बायोटेक्नॉलॉजी ही वापरलेली आहे. बायोलॉजिकल ग्रोथ यावरती काम करणारं हे प्रोडक्ट आहे आणि हे प्रोडक्ट मातीसाठी नक्कीच मदतगार आहे, याचा नक्की वापर करा. धन्यवाद.